सकाळीच इन्क्युबेटर मधले टर्कीचे अंडे मस्तपैकी पलटून घेतले. तर रामकृष्ण हरी मंडळी, आता विषय आज झाला की मूग पेरायचं काम चालू आहे बरं का. पण तेवढ्यात विजय म्हणला चला आता पैठणला फिरून येऊ आपण. तेवढ्यात माझी नजर आहे ना इकडे गेली बाबा. आता तिथं बघा ही जाळीचा काय धिंगाणा करून टाकला या डुकरांनी. पण चला आता सगळं पेरून झालं आणि इकडून आपण चाललोय डायरेक्ट विजयच्या घरी. विजयने आता गाडी घेतलेली आहे बरं का, त्याच्यामुळे म्हणलं चला चक्कर मारून येऊ आपण मस्तपैकी पैठणच्या धरणावरून. जेच गाडीला स्टार्ट केलं डायरेक्ट पैठणमध्ये पोहोचलो. पैठणमध्ये पोहोचून बघतोय पाणीच नाही भाऊ, सगळे दरवाजे बंद. जे डिसअपॉइंटमेंट भेटली आणि तो डायरेक्ट म्हणलं चला आता आपण डायरेक्ट वरतीच जाऊ धरणामध्ये. आणि जे धरणामध्ये गेलो आणि तुम्हाला काय सांगू भाऊ, इतकं भारी दृश्य बघायला भेटलंय. काय करता त्या मरीन ड्राईव्हला, इतकं मस्तपैकी वातावरण होतं आणि इतकं मस्तपैकी लाट आणि ते येत होत्या भाऊ. म्हणलं दुसरं समुद्रच आहे भाऊ. खाली उतरलो होतो पाणी बघायला, पाण्याचा इतका भयानक आवाज येत होता तिथं. म्हणलं थोडी डेअरिंग करून पुढे गेलो, खेकडे बिकडे आहे का बघायला. तिथं गेलो तर तिथं पडायला लागलो भाऊ. म्हणलं लवकर वर यावं लागत आहे आपल्याला. आणि विशेष गोष्ट म्हणजे अजून तर धरणाला काहीच पाणी आलं नव्हतं बरं का, काहीच म्हणजे काहीच भरलं नव्हतं धरण. धरण जेव्हा आहे ना भरतं ना ऐंशी नव्वद टक्के, तवा माझ्या इथे खरी, तेव्हा आपण जाऊ सगळे दरवाजे मस्तपैकी खोलल्यावर. चला आता मी घरी जातो, पण घरी जाता जाता बी असं दृश्य बघायला भेटलं ना भाऊ. एकाच ठिकाणी शंभर एक मोटरी होत्या आणि त्या पण साध्या सुद्धा नाही, दहा आणि पंधराच्या जेच आवाज येत होता घोंग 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 घोंग, सगळे उसाला पाणी चालू होते भाऊ.